अजित पवार यांच्या मुलानं अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटीत खरेदी केली, पण अजित पवार म्हणतायत मला त्याची कल्पनाच नव्हती. एकीकडे मुलाच्या प्रतापावरून वडील हात वर करतायत, असं असताना खासदार असलेल्या आत्या सुप्रिया सुळे मात्र पार्थ पवारला क्लीन चिट देत आहेत. त्यामुळे महाराष्ट्र बुचकळ्यात पडलाय.
मागे एकदा की अशा अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं, त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही. माझा त्या गोष्टीशी डायरेक्ट अजित पवार म्हणून दुरान्वयी देखील संबंध नाही.
ऐकलं उपमुख्यमंत्री अजित पवार काय म्हणाले ते? पुण्यातल्या कोरेगाव पार्क जमीन खरेदी प्रकरणी जे काही घडलं त्याची आधीच कुणकुण अजित पवारांना लागली होती, हे आता लपून राहिलेलं नाहीये. खुद्द अजित पवार यांनी त्याची कबुली दिली आहे.
मागे एकदा तीन चार महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की अशा अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं, त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही. असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या. परंतु त्याच्यानंतर परत काय झालं ते काही मला माहिती नाही.
कोरेगाव पार्कमधील अठराशे कोटींची सरकारी जमीन पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीनं अवघ्या तीनशे कोटींना विकत घेतली. धक्कादायक बाब म्हणजे सरकारी दरानुसार या व्यवहारासाठी एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी भरणं आवश्यक होतं, पण अवघ्या पाचशे रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरण्यात आली. हा सगळा व्यवहार बेकायदेशीर असल्याचं आता समोर आलं, कारण सरकारी जमिनीची परस्पर विक्री करण्यात आली, त्यामुळे हा सगळा व्यवहार संशयाच्या भोवऱ्यात आहे. अशा प्रकारे गैरमार्गानं तीनशे कोटींची जमीन व्यवहार होत असताना त्याची अजित पवारांना जराही कल्पना नव्हती का? पार्थ पवारांनी अजित पवारांना अंधारात ठेवून तीनशे कोटींचा व्यवहार केला होता का? सरकारी मालकीची जमीन पार्थ पवारांच्या कंपनीनं कशी खरेदी केली? अजित पवारांना या व्यवहाराची कल्पना असतानाही त्यांनी पार्थ पवारांना का रोखलं नाही? अशा एक ना अनेक प्रश्नांचा उलगडा होण्याची आवश्यकता आहे. दरम्यान अजित पवारांनी या प्रकरणी आता हात वर केलेत.
माझा त्या गोष्टीशी डायरेक्ट अजित पवार म्हणून दुरान्वयी देखील संबंध नाही. मला पस्तीस वर्ष महाराष्ट्रातली जनता ओळखते. त्या संदर्भामध्ये मी उलट ह्या निमित्तानं संपूर्ण माहिती घ्यायचं ठरवलेलं आहे.
एकीकडे अजित पवारांनी हात झटकले तर दुसरीकडे मात्र सुप्रिया सुळेंनी भाचा पार्थ पवारची पाठराखण केली आहे.
पार्थ पवारांचा विषयच येत नाही याच्यात. हे महाराष्ट्र सरकारचा इंटरनल इश्यू आहे, पार्थ पवारांचा विषयच येत नाही याच्यात. महाराष्ट्र सरकारचं पहिलं स्टेटमेंट काय आलं की जमिनीचा व्यवहार होऊ शकत नाही. मान्य, तुमच्या चॅनलवर पाहिलेल्या गोष्टी मी तुम्हाला बाय सिरियल सांगते.
जर व्यवहारच होऊ शकत नाही तर स्टॅम्प ड्युटीची नोटीस कशी काय आली? आणि मग किती नक्की, त्याच्यात पण तफावत आहे. तहसीलदाराला का तुम्ही काढला जेव्हा तहसीलदार म्हणतोय की मी नाहीच सही केली? मग नक्की गोलमाल है भैया, कुछ दाल में कुछ बडा काला है.
पार्थ पवारांची या तीळ मात्र ही चूक नाही. जे काही चालली आहे मीडिया ट्रायल, ह्या एक सूत्रबद्ध कटाचा भाग आहे. जाणीवपूर्वक अजितदादांना आता निवडणुकीच्या तोंडावर बदनाम करण्याकरता एक ट्रॅप आहे. आता हा ट्रॅप कोणाचा आहे हे तुम्ही विचारू नका. आमच्या बऱ्याच काही गोष्टी लक्षात येतात, पण आम्हाला मर्यादा आहेत, त्यामुळे आम्ही बोलत नाही.
पार्थ पवारांनी तीनशे कोटींचा जमीन व्यवहार केला आणि त्याची साधी कल्पनाही अजित पवारांना नसावी, यावर कोण विश्वास ठेवणार?
हा चाळीस एकर जमीन कोरेगावसारख्या ठिकाणी अठराशे कोटीचं व्हॅल्युएशन असलेली जमीन खरेदी करतो आणि वडिलांना माहिती नाही, हे कोणाला तरी खरं वाटेल का? कोणाला तरी खरं वाटेल का? आणि मग माझा याच्याशी संबंध नाही असं कसं म्हणू शकतात अजितदादा? माझं याच्याशी संबंध नाही असं अजितदादा कशा पद्धतीनं म्हणू शकतात? आणि म्हणून नैतिकदृष्ट्या अजितदादांनी, मला असं वाटतं अजितदादा चांगले असं म्हणेल मी, परंतु म्हणून चांगले म्हणूनच जर ज्याला जर जो चांगला माणूस असेल तर त्याला किती अशा पद्धतीने झालं तर काही बोलायचं काही कारण नाही आहेत. शहाण्याला कशाचा मार आपल्याकडे म्हण आहे तशा पद्धतीने, त्यामुळे ते शहाणे आहेत.
त्यावेळेस जर रोखले असते तर बरं झालं असतं, कल्पना आली होती तर. हो, असं कसं घरात एवढा मोठा व्यवहार होतो आणि राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर बसलेल्या व्यक्तींना माहीत नाही असं होऊच शकत नाही. त्यामुळे त्यांना कल्पना आली होती त्याच वेळेस जर थांबलं असतं तर आज ही पाळी दादावर आली नसती.
कोरेगाव पार्क जमीन खरेदी प्रकरणी पार्थ पवार कायद्याच्या कचाट्यात सापडलेत, पण या प्रकरणाची झळ आता अजित पवारांनाही बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजित पवारांसमोर या प्रकरणी हात झटकण्याशिवाय पर्याय उरला नाही, अन्यथा ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा त्यांच्यासाठी अडचणीचा ठरू शकतो. Bureau report, news eighteen Lokmat. दरम्यान या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतीये. पार्थ पवारांचा जमिनीचा व्यवहार रद्द करण्यासाठी अर्ज करण्यात आलाय. विक्रीपत्र रद्द करण्यासाठीचे आवश्यक दस्तऐवज वकिलामार्फत दाखल करण्यात आल्याची अजित पवारांच्या कार्यालयानं माहिती दिलेली आहे. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणातून बाहेर पडण्यासाठी ही अशा प्रकारची सगळी कवायत सुरू आहे का असा प्रश्न सुद्धा विरोधकांकडून विचारला जातोय. पण हा सगळा व्यवहार करताना जो काही चुकीचा प्रकार घडला, जी फसवणूक झाली त्याच्याबद्दल काय आणि त्याच्याबद्दलची कारवाई काय होणार हा प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरित आहे. पण आता हा सगळा वादग्रस्त व्यवहार रद्द करण्याच्या दृष्टीनं कागदपत्रांची जुळवाजुळव सुरू झाल्याचं कळत आहे.
दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचं नाव पुण्यातल्या कोरेगाव पार्क नावाच्या ठिकाणी असणाऱ्या चाळीस एकर जमीन गैरव्यवहारात आलं आणि त्यानंतर राष्ट्रीय पातळीवर सुद्धा काँग्रेसचे नेते आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी ट्विट करत सरकारवर हल्लाबोल केलाय. महाराष्ट्रात दलितांसाठी राखीव असलेली अठराशे कोटी किमतीची सरकारी जमीन एका मंत्र्याच्या मुलाच्या कंपनीला फक्त तीनशे कोटींना विकण्यात आली. मुद्रांक शुल्क देखील माफ करण्यात आलं. हे म्हणजे लूट आणि त्याला कायदेशीर सूट. मतचोरी करून स्थापन झालेल्या सरकारची ही जमीन चोरी आहे. त्यांना माहीत आहे की त्यांनी कितीही लूट केली तरी ते मत चोरून सत्तेत परत येतील. त्यांना या लोकशाहीची काळजी आहे ना लोकांची ना दलितांच्या हक्कांची. मोदीजी, तुमचं मौन बरंच काही सांगतं. तुमचं सरकार दलित आणि वंचितांचे हक्क हिसकावून घेणाऱ्या त्याच लुटारूंवर अवलंबून आहे, म्हणून तुम्ही गप्प आहात. तिकडे उद्धव ठाकरे मराठवाडा दौऱ्यावर आहेत. गेले तीन दिवस उद्धव ठाकरे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधतायत. आज तिसऱ्या दिवशी उद्धव ठाकरे नांदेड, हिंगोली, परभणीत शेतकऱ्यांशी संवाद साधला. हिंगोलीत बोलताना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून सरकारवर त्यांनी घणाघात केला. हिंगोलीचे आमदार संतोष बांगर यांचं नाव न घेता त्यांनी टोला लगावला.
मुख्यमंत्र्यांना विचारायचं, तुमच्या मनात तरी स्वच्छ आहे का? म्हणजे भ्रष्टाचार करू नका आणि तुम्ही तुमच्याकडे भाजपात आले तर सगळ्यांनी भ्रष्टाचार करायचा. म्हणून मी सगळ्या मुख्यमंत्र्यांना विचारलं की महाराष्ट्रातले सगळे शेतकरी भाजपात आले तर तुम्ही त्यांचं कर्ज माफ करणार आहात का? पारावरती येऊन मुख्यमंत्री बसले पाहिजेत, असा पारावरती येऊन पालकमंत्री बसला पाहिजे, असा पारावरती येऊन तुमचा बेटकुळ्या काढणारा आमदार बसला पाहिजे. आता कुठे गेली बेटकुळी त्याची? गेली हवा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली नगरपंचायतीत शिवसेना आणि ठाकरेंची सेना एकत्र येण्याची शक्यता आहे. या एकत्रीकरणासाठी कणकवली शहर विकास आघाडी या नावानं नवीन आघाडी निर्माण करून दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा रंगली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात सध्या चर्चा सुरू झाल्या. कणकवली शहरात याबद्दल गुप्त बैठक झाल्याची माहिती समोर येते. या बैठकीत नगरपंचायतीच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही एकत्र येण्याची चर्चा झाल्याची माहिती समोर येते.
शहरातल्या व्यक्तींनी जी सगळ्या प्रतिष्ठित व्यक्तींनी येऊन सांगितलं की आपण जर अशा प्रकारची आघाडी केली आणि जर निवडणुकीला सामोरं गेलं तर गावातलं वातावरण चांगलं राहील, अशा प्रकारचा निर्णय ह्या गावातल्या शहरातल्या प्रतिष्ठित लोकांचा आहे. त्या निर्णयावर विचार करायचा नाही करायचा वरिष्ठांनी ठरवायचा, तो निर्णय आम्ही वरती पाठवलेला आहे. तो जर निर्णय झाला तर त्या निर्णयाप्रमाणे राहू, नाही झाला तर आम्ही जी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली धनुष्यबाण निशाण आम्ही निवडणूक लढवू.
काही वेगळं काही नाही आहे. राणे विरुद्ध सर्व पक्ष एकत्र आजपर्यंतच्या निवडणुकांमध्ये आलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही आम्हाला काही ते वेगळं वाटत नाही. ज्या पद्धतीने ते उतरतील त्या पद्धतीने आम्ही आमची तेव्हाची जी काही सिच्युएशन असेल तेव्हाचे उत्तर आम्ही तुम्हाला त्यानंतर देऊ.